सतीश गावंडे, सरदार ॲग्रिकेम अमरावती या कंपनीचे सेल्स ऑफिसर म्हणून काम पाहतो. आपण शिरपूरला आलेलो आहोत. शिरपूर, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. आणि शिरपूरला इथे हळदीचा प्लॉट आहे आणि हळदीच्या प्लॉटला आपल्याच कंपनीचे श्री रवींद्र लंगडे सर आणि मी स्वतः इथे दोघे प्लॉट व्हिजिट घ्यायला आलेलो आहोत. शेतकरी सोबत आहेत आणि शेतकऱ्यांनी आपल्या सरदार ॲग्रिकेम अमरावती या कंपनीचे दोन जे प्रोडक्ट येतात, न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा, या दोन प्रोडक्टचा इथं आपण डेमो टाकला होता. शेतकरी सोबत आहेत. आपण शेतकऱ्याकडून थोडासा परिचय घेऊ. नमस्कार, तुमचा स्वतः परिचय सांगा.
शहजाद चंदू काले पिरू.
हां.
शिरपूर जय, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
तुमचा मोबाईल नंबर?
7666173935.
ठीक आहे. आता तुम्ही जवळपास जून महिन्यामधले आपल्या लागवड आहे.
हो, हळद लागून का झाली.
बरोबर आहे.
हो सर.
आता याच्यामध्ये जेव्हा आमचे बकाल साहेब तुमच्या शेतात आले होते, त्यावेळेस या दोन ओळींना त्यांनी एक डेमॉन्स्ट्रेशन टाकलं होतं.
हो, डेमो दिलता मला.
कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप. बरोबर.
हो सर.
तर त्याचं रिझल्ट पाहून तुम्हाला कसं वाटलं? आता बाकीची जी आपली हळद आहे तुमच्या काकाची, त्या हळदीची हाईट जवळपास 2.5-3 फुटापर्यंत आहे.
हो. 2.5-3 फुटापर्यंत.
बरोबर आहे. आज ही हळद जी आहे ही जवळपास 6 फुटापर्यंत हिची उंच झालेली आहे.
हो.
तुम्ही दोनदा याला ड्रिंचिंग केलेलं आहे. एक म्हणजे या दोन ओळीला, बाकी तुमचं एक ड्रिंचिंग झालेलं आहे.
हो.
बरोबर आहे. आणि हे जे पानं आहेत, कशा पद्धतीनं तुम्हाला डेव्हलपमेंट वाटते या पानांमध्ये? करपा नावाचा जो चीज आहे बाकी दुसऱ्या शेतामध्ये आहे, पण तुमच्या इथला जो सुरुवातीचा जो करपा होता तेवढा आहे, पण त्याच्यानंतर तो करपा पूर्णतः थांबून गेलेला आहे.
नाही. हो.
बरोबर आहे. तर काय तुम्हाला काय वाटते, कसा रिझल्ट वाटला?
रिझल्ट चांगला वाटलं सर मला. हो, एक एक लिटर आणून मी सोडलं होतं याला औषध.
हां हां कार्बोविटा आणि न्यूट्रिटॉप हे यांनी औषध इथं सोडलेलं आहे.
चांगलं वाटलं मला रिझल्ट. हो.
आपण बघू शकता. आणि इकडे हे बघा, याचा बुंदा बघा, त्याच्यानंतर हळद आणि याची जी क्वालिटी आहे ती खूप जबरदस्त झालेली इथे तुम्हाला दिसते आहे. हे बघा, बरोबर.
हळदीची राहते.
आणि बाजूचं जे शेत आहे तिथली सुद्धा आपण हळद पाहू, जिथे आपलं समजा कार्बोविटा आणि न्यूट्रिटॉप हे वापरलेलं नाही आहे. त्यांच्याच काकाची हळद आहे, तिथे आपण पूर्णतः वापरलेला आहे.
दुसरा प्लॉट हे वापरलेला प्लॉट आणि हे न वापरलेला प्लॉट बाजूलाच आहे.
न तुमच्या काकाची ही हळद आहे, बरोबर आहे.
हो सर, हो.
इथं आपण ते कुठलंही औषध यांनी जे काही वापरलं ते त्यांनी वापरलं.
हो.
इथं कार्बोविटा आणि न्यूट्रिटॉप वापरलेलं नाही आहे.
नाही वापरलं.
जवळपास लागवड ही सारखीच आहे, शेत पण सारखंच आहे.
हो, सारखेच आहे. हो.
बरोबर.
लागूनच आहे ना.
आता इथले हळद आणि तिथल्या हळदीमध्ये तुम्हाला जमीन आसमानचा फरक दिसतो आहे.
दिसतोच आहे.
इथले जे बुंदा आहे किंवा याचं जे हळदीचं जे रोपटं वाढलेलं आहे आणि इथं करप्याचं प्रमाण सुद्धा तुम्हाला इथे जास्त दिसतंय.
जास्त आहे, करपा जास्त आहे इकडे.
बरोबर आहे. हे तर आता आम्हाला वाटतं, पण तुम्हाला काय वाटते, कशा पद्धतीनं रिझल्ट वाटले आपल्या कार्बोविटा आणि न्यूट्रिटॉपचे?
चांगला वाटला सर तिकडचा रिझल्ट आम्हाला त्या औषधाचा.
चांगला वाटला.
हो. याच्यामुळे नाही वाटलं याला काय.
का काय
हां, काय वाटते काका? काय वाटते तुम्हाला? नाही, म्हणजे रिझल्ट कसे वाटते? तिथं आपण औषध टाकली, तुम्ही आले होते, तुम्ही आमच्या बकालला ज्या दिवशी सुरुवातीला आले त्या दिवशी बुवा टाकू नका किंवा असं काही तुम्ही त्यांना सांगितलं होतं, त्यांनी टाकलं, त्याच्यानंतर औषध कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं होतं सर आम्हाला.
छान आहे ना?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. आपण आम्हाला जे इथं औषध वापरण्याची संधी दिली त्याबद्दल कंपनीच्या वतीने आपले आभार आणि येणाऱ्या उत्पन्नासाठी आपला खूप खूप शुभेच्छा.
आम्ही मग 1-1 लिटर आणू.
धन्यवाद.
सर.